कम्प्युटर सारख्या यंत्रांनी भारून गेलंय सारं. घड्याळाच्या अलार्मनुसार आपण धावतो आहोत दिवस रात्र. हल्ली चिऊ काऊपेक्षा शीला आणि मुन्नी जवळची वाटते लहानग्यांना. हल्ली चिऊ आणि काऊपेक्षा शीला आणि मुन्नी जवळची वाटते लहानग्यांना. त्यांची पावलं ठेका धरतात लुंगी डान्सच्या गाण्यावर. जीन्सवर टिकली लावणं म्हणजे गावंढळपणाच मानतात आजकालच्या मुली.
क्या बात,
जीन्सवर टिकली लावणं म्हणजे गावंढळपणा मानतात आजकालच्या मुली, तर मुलगे मात्र कानातलेही वापरू लागलेत सध्या. आता हळदी कुंकू समारंभ भरत नाहीत घराघरात. आता हळदी कुंकू समारंभ भरत नाहीत घराघरात, त्याऐवजी किटी पार्ट्या रंगतात संध्याकाळी घरोघरी. आता हळदी कुंकू समारंभ भरत नाहीत घराघरात, त्याऐवजी किटी पार्ट्या रंगतात संध्याकाळी घरोघरी. घरचं अंगण संपुष्टात येऊन तुळसही जाऊन बसलीये थेट लहानशा कुंडीत. घरचं अंगण संपुष्टात येऊन तुळसही जाऊन बसलीये थेट लहानशा कुंडीत. आणि भलते सलते प्रकार सुरू झाले पंढरपूरच्या दिंडीत.
क्या बात,
सगळंच कसं आर्टिफिशियल होऊन गेलं या प्रॅक्टिकल युगात. सगळंच कसं आर्टिफिशियल होऊन गेलं या प्रॅक्टिकल युगात. म्हणजे झाडं जगू लागली आहेत पाण्याशिवाय. हापूस आंबा अधिक रसाळ झालाय जीवघेण्या पेस्टिसाइड्समुळे. आणि मिनरल वॉटरच्या जमान्यातही लोकांना पायपीट करावीच लागतीये डोक्यावर रिकामे हंडे घेऊन.
क्या बात, क्या बात है,
वस्तू आणि टेक्नॉलॉजी याची आयात निर्यात करता करता आता तर माणसांचाही सुरू झाला इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट. वस्तू आणि टेक्नॉलॉजी याची आयात निर्यात करता करता आता तर माणसांचाही सुरू झाला इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट. व्हॉट्सअप, ईमेल यांच्या माध्यमातून आपण जोडले जातो आहोत माणसांशी निर्जीवपणे, आणि मनात साचलेलं व्यक्त करण्यासाठी आता आधार घ्यावा लागतो आहे फेसबुकवरच्या स्टेटसचा.
क्या बात, क्या बात,
किती ड्रास्टिक चेंज झाला लाईफस्टाईलमध्ये, किती ड्रास्टिक चेंज झाला ना लाईफस्टाईलमध्ये. म्हणजे सबंध जगणंच बदलून गेलं ग्लोबलायझेशनमुळे. आई ते मॉम, बाबा ते डॅड, पत्र ते फेसबुक, भेटीगाठी ते वेबकॅम, असं बरंच काही. या साऱ्यामुळे एक मात्र झालं, या साऱ्यामुळे एक मात्र झालं की जग तर खूपच जवळ आलं, पण माणसं मात्र परकी झाली आपल्याच माणसांपासून. माणसं मात्र परकी झाली आपल्याच माणसांपासून. Thank you.
क्या बात है. खरं तर इतक्या ताकदीचं लिखाण करणारी कवयित्री असा मी जो परिचय करून दिला तो या कवितेने खरंच सार्थ ठरवलेला आहे. आणि यामिनीच्याच गझलेतल्या काही ओळी मला आठवत आहेत की तुझ्या उद्ध्वस्त होण्याला तसा संदर्भ माझाही, तुझ्या उद्ध्वस्त होण्याला तसा संदर्भ माझाही, नको ना आणखी आता पुरा पुरावे आणखी नको आता उकरायला सांगू, अशा दुष्काळ डोळ्यांना तुझा श्रावण हवा आहे, नभाला आणखी खाली जरा उतरायला सांगू, नभाला आणखी खाली जरा उतरायला सांगू, असं लिखाण करणारी यामिनी दळवी. यानंतर पुन्हा एकदा आपण उत्तर महाराष्ट्रात जाऊया. खरं तर मागच्या वेळेस आमच्यासोबत असलेला कविमित्र तुषार शिल्लक, तर आपल्याकडे बोललं जातं की काय फार शिल्लक आहेस तू, पण हा काही तसा शिल्लक नाहीये. याच्या कविता मात्र औरंगाबादला ऐकण्याच्या फार शिल्लक राहिलेल्या आहेत आणि त्यातलीच एक कविता त्याने सादर करावी अशी मी त्याला विनंती करतो. तो फार सुंदर म्हणतो की तुझ्यासाठी ताजमहाल बांधून सुद्धा शेवटी मी कारागीरच ठरलो, तुझ्यासाठी ताजमहाल बांधून सुद्धा शेवटी मी कारागीरच ठरलो, कारण तुझा शहाजहान तर कोणी दुसराच होता. व्यथा आहे कवितेची, कवीची, तरी आपण टाळ्या वाजवतो, हरकत नाही.
धन्यवाद निलेश. तुझी चारोळी सांगितली ती जरी वेदनेची असली, विरहाची असली, तरी पण मी तिच्यासाठी एवढंच म्हणू शकतो की तू आहेस म्हणून जगावं असं वाटतं, नाहीतरी आयुष्यात शिल्लक तरी काय आहे. कारण
आपण शिल्लक आहात ही फार मोठी गोष्ट आहे हो.
कारण तुम्ही उत्तर महाराष्ट्राचं नाव घेतलं, मी एवढंच सांगू इच्छितो की मी विद्रोहाचा पुरस्कर्ता तू रूपाची राणी ग, मी विद्रोहाचा पुरस्कर्ता तू रूपाची राणी ग, मी खानदेशाचा प्रेमकवी तू मराठवाडं पाणी ग.
क्या बात है. कोण आहे मराठवाड्यात शोध घ्यावा लागेल जरा.
असो, कवितेचं नाव आहे सात बारा. सात बारा आपण लेखिका याच्यामध्ये बघतो, शेतीच्या याच्यामध्ये, पण माझ्यातला कवी त्याच्या प्रेयसीला त्याची जी दुःखाची गोष्ट आहे ती कवितेतनं सांगतो आहे. तो म्हणतो की दुष्काळाचं भयान वादळ जर बेतलं नसतं माझ्या गावावर, दुष्काळाचं भयान वादळ जर बेतलं नसतं माझ्या गावावर, दाही दिशांचं दारिद्र्य जर टपलं नसतं माझ्या घरावर, तर सातबाराच काय उभं आयुष्य केलं असतं तुझ्या नावावर. गारपिटीच्या गारव्यात उन्हाळ झाली माझी कमाई, गारपिटीच्या गारव्यात उन्हाळ झाली माझी कमाई, तुला देण्यासारखं सखे माझ्या मालकीचं काहीच नाही. लग्नाविना घरी आहे बहीण माझी तरुण ताठी, लग्नाविना घरी आहे बहीण माझी तरुण ताटी, जीव तेवढा शिल्लक आहे मेल्यानंतरच्या मदतीसाठी.
क्या बात,
दोन आण्याचं दुखणं ते मायेनं, दोन आण्याचं दुखणं ते मायेनं जर काढलं नसतं जीवावर, तर सातबाराच काय उभं आयुष्य केलं असतं तुझ्या नावावर. माझं प्रेम मान्य आहे तुला, माझी परिस्थिती कशी मान्य करशील? माझं प्रेम मान्य आहे तुला, माझी परिस्थिती कशी मान्य करशील? अर्धपोटी जगतो आम्ही, तू मात्र कशी जगशील? फाटक्या सदऱ्यात माझ्या चार दिवाळ्या गेल्या, फाटक्या सदऱ्यात माझ्या चार दिवाळ्या गेल्या, तुला कसा आधार देऊ कोलमडून माझ्या डहाळ्या गेल्या. अर्धी पळी तेलाची, अर्धी पळी तेलाची जर पडली असती तव्यावर, तर सातबाराच काय उभं आयुष्य केलं असतं तुझ्या नावावर.
क्या बात,
सखे कुठल्याच देवाला आता माझा नवस नाही, सखे कुठल्याच देवाला आता माझा नवस नाही, उद्या काही चांगलं होईल असा आजचा दिवस नाही. तू मालवून टाक दीप सारे, माझ्या घरी अंधार आहे. तू मालवून टाक दीप सारे, माझ्या घरी अंधार आहे. मोठ्या घरची परी तू, मी फाटका राजकुमार आहे. मोठ्या घरची परी तू, मी फाटका राजकुमार आहे. किंचितही विश्वास माझा, किंचितही विश्वास माझा जर असता तुझ्या देवावर, तर सातबाराच काय उभं आयुष्य केलं असतं तुझ्या नावावर. फुला चंद्रावर कविता मीही केल्या असत्या जर का आयुष्याचा शिमगा झाला नसता. फुला चंद्रावर कविता मीही केल्या असत्या जर का आयुष्याचा शिमगा झाला नसता. केलं असतं लगीन तुझ्याशी जर दुष्काळानं कणा मोडला नसता. नाजूक माझ्या फुला कसं समजवू रे मी तुला, नाजूक माझ्या फुला कसं समजवू रे मी तुला, तुझ्या आठवणीच्या आवर्तनात जगायचंय रे मला. फुललं असतं काळीज जर का, फुललं असतं काळीज जर का आसवांच्या पाण्यावर, तर सातबाराच काय उभं आयुष्य केलं असतं तुझ्या नावावर. नुसत्या प्रेमाने पोट भरलं असतं तर दुष्काळाला महत्व उरलंच नसतं. नुसत्या प्रेमाने जर पोट भरलंच असतं तर दुष्काळाला महत्व उरलंच नसतं. स्पर्शाने सुकणाऱ्या लाजाळूलाही व्यक्त होता आलं असतं. बघतोय आता वाट एका सुकावणाऱ्या सरीची, बघतोय आता वाट एका सुकावणाऱ्या सरीची, डुलणारी फुलं आणि पिकलेल्या ज्वारीची. बघतोय आता वाट एका सुकावणाऱ्या सरीची, डुलणारी फुलं आणि पिकलेल्या ज्वारीची. मग हवं तर ये सोबत करू मशागत शेतीची, मग हवं तर ये सोबत करू मशागत शेतीची, तेव्हा संपली असेल परीक्षा तुझ्या माझ्या प्रीतीची. जर येणारा काळ असेल आपल्या बऱ्यावर, जर येणारा काळ असेल आपल्या बऱ्यावर, तर सातबाराच काय उभं आयुष्य करेल तुझ्या नावावर, तर सातबाराच काय उभं आयुष्य करेल तुझ्या नावावर.
वा वा वा.
धन्यवाद.
कवी आयुष्य सुद्धा तिच्या नावावरती करायला निघतो. मला राहत इंदोरींचे एक दोन शेर फार आठवले तुषार तुझ्यावरती की ए कश्ती तेरा नसीब चमकदार कर दिया, ए कश्ती तेरा नसीब चमकदार कर दिया, इस पार के थपेड़ों ने उस पार कर दिया. अफवाह थी कि मेरी तबीयत खराब है, तेरे लिए हूँ. अफवाह थी की मेरी तबीयत खराब है, लोगों ने पूछ पूछ के बीमार कर दिया. आणि हा सगळ्यात जवळचा शेर आहे माझ्याही आणि राहत इंदोरींचा की दो गज ही सही ये मेरी मिल्कियत तो है, दो गज ही सही ये मेरी मुकर्रर तो है, ऐ मौत तूने मुझे जमींदार कर दिया. असंच आयुष्य लिहिणारा कवी.
आणि आता मगाचपासनं निलेश उत्कृष्ट आणि सुंदर सुंदर शब्दांमध्ये nivedan करत आहे. आपण त्याच्याही कविता ऐकल्या पाहिजे. आणि निलेशबद्दल सांगायचं तर काय, तो सुंदर ज्याप्रमाणे मगाशी म्हणतो की दिसतोय तसं सुंदर कविता सुद्धा लिहितो. मग त्याची कोणतीही कविता असो, मग दिवाळीवरती त्याने कविता लिहिली, फेसबुक गल्लोगल्ली मॅटर झालं, फेसबुकच लव्ह लेटर झालं, किंवा खिडकी नावाची कविता लिहिली. घरी गेलो होतो पण खिडकीच्या बाहेर आम्हाला काही दिसलं नाही. खिडकी कवितेतनं तो बरंच काही सांगतो. आणि विशेष निलेश विषयी
नाही, ते पु ल देशपांडे फार सुंदर म्हणतात की वयात आल्यानंतर खिडकी बाहेरची रंगीबिरंगी दृश्य जीवाला त्रास द्यायला लागतात.
क्या बात.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं, त्यामुळे कविता सुचते.
पण पण काय कविता सुचत असताना तू खिडकीच्या बाहेर वेगळं जर बघत असतील तर मग त्यात नेम नाहीये. आणि काय तू लिहितो त्याप्रमाणे असं वाटतं की ह्याचं कुणावर तरी आहे. पण हा म्हणतो की यार, म्हणजे मी त्याला एकदा विचारलं की निलेश तुझं कुणावर आहे काय यार, सांग ना मला. कारण कसं आहे, मी म्हणजे तो म्हणतो की तू कन्हैया दुसऱ्याही बाबतीत आहेस. म्हणलं ठीक आहे, मान्य आहे, कारण आजूबाजूला अवतीभोवती असतात, पण तुला कुणी आहे का? तर तो म्हणतो की नाही यार, मी गेला असतं पण मला सोडता येणार नाही. असा न सोडणारा आणि कवितेलाही न सोडणारा कवी निलेश चव्हाण, ज्यानं की म्हणजे कविता तिचं नाव नाहीये कविता, पण तरी सुद्धा निलेश म्हणजे त्यांना फक्त कवी संमेलनामध्ये आता कविता गातोय. पाठीमागे त्याला जेव्हा देवगिरीचं सत्याऐंशी स्पर्धकांमध्ये जे पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं तेव्हापासून त्यानं ऑन स्टेजवरून जाहीर केलं की मी ह्यानंतर व कविता वाचन स्पर्धेमध्ये सहभाग घेणार नाही. असा हा उमदा कवी आणि तुमचा आमचा उद्याचा प्रत्येक जण म्हणतो की पु ल देशपांडे आहे, आणि याला मी आमंत्रित करतो निलेश चव्हाण.
कसं असतं, अति डोस झाल्यानंतर ना जरा कविता मारले जेव्हा होते. पुलंचं नाव म्हणजे अरे, पण तरी सुद्धा आपलं प्रेम आहे ते मी समजू शकतो. खरं तर लोक म्हणतात की तुला कोणी आहे का वगैरे, अहो कवीवर कोण प्रेम करणार आहे, ही सगळ्यात महत्वाची शोकांतिका आहे. कारण की मी एकीला असंच म्हटलं, अगं बाई तू तर स्वप्नातील राणी आहेस, परी आहेस, तू आकाशातला चंद्र आहेस, चांदणी आहेस. ती म्हणाली अरे कमवतोस काय सांग. ही सगळ्यात महत्वाची शोकांतिका आहे हो. पण शेवटी कविता ही महत्वाची आहे. अशा लाख जातील लाख येतील, पण आम्ही कविता लिहिणं सोडणार नाही.
क्या बात हम्म
म्हणून मी लिहिलं की कवितेने म्हणे पोट भरत नाही म्हणून हल्ली कोणी कविता करत नाही.
वा
सर, कवितेने म्हणे पोट भरत नाही म्हणून हल्ली कोणी कविता करत नाही, पण पैशापेक्षाही मोठं काही कविता मला देते बरं का, चांदण्यांच्या जवळ अशी ती मला नेते बरं का.
क्या बात है, वा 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 सुंदर वा, क्या बात है,
म्हणून शब्दांच्या आत आत मी नेहमी शिरत असतो. कोणी काही म्हणो मी कविता करत असतो, कोणी काही म्हणो मी कविता करत असतो.
क्या बात है, क्या बात है, क्या बात वा.
त्यामुळे जास्त वेळ घेणार नाही, सरळ कविता सादर करतो.
मला ज्या व्यक्तीनं ही कविता सादर करायला लावलेली आहे ती माझी आई सभागृहामध्ये उपस्थित आहे आणि तिची अशी इच्छा आहे की मी ही कविता म्हणावी. त्या माझ्या आईसाठी कविता सादर करतो.
सर्वांनी आईसाठी टाळ्या वाजवल्या तर हरकत नाही, कारण एवढं मोठं पाठबळ आहे. कारण
त्या कवितेचं शीर्षक आहे, अनेकांनी ऐकलेली आहे पण तरी सुद्धा आईसाठी मी ही कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे दिवाळी. पूर्वीची दिवाळी कशी होती आणि आताची दिवाळी कशी याचा तुलना करण्याचा साधा प्रयत्न आहे. तीही एक दिवाळी होती सगळे सोबत असायचे, तीही एक दिवाळी होती सगळे सोबत असायचे, चेहरे ते वेगळे जरी सगळे सारखे दिसायचे. खरेदी करण्यास सगळे आम्ही मिळून जायचो बाजारी, नातीगोती तर असायचीच आणि असायचे शेजारी. शेजारच्या त्या काकू सुद्धा यायच्या चिवडा करायला, आता नाही येत पण शेजारच्या त्या काकू सुद्धा यायच्या चिवडा करायला, आणि माझी आई तर ठरलेलीच त्यांच्या चकल्या काढायला. फराळासाठी तर अख्खी गल्ली प्रत्येकाला बोलवायची, वेगवेगळी चव फराळाची आमची दिवाळी खुलवायची. नाही स्पर्धा नाही शर्यत ना कसली बरोबरी, नाही स्पर्धा नाही शर्यत ना कसली बरोबरी, नात्यांचा तो उत्सव नुसता जणू मेळे खरोखरी. मला आठवतंय मला आठवतंय मी आणि आई जेव्हा दिवे लावायचो, पहिला दिवा आमचा आम्ही काळोखात ठेवायचो. मग काळोखातला दिवा तो इतका सुंदर हसायचा, हृदयापासून उजळायचा आणि आनंदानं तेवायचा. इतका व्हायचा लख प्रकाश नसेल जितका मंदिरातही, इतका व्हायचा लख प्रकाश नसेल जितका मंदिरातही. अंगणातले दिवे खरोखर लागायचे हो अंतरातही, अंगणातले दिवे खरोखर लागायचे हो अंतरातही. दिवाळी नुसती दिवाळी नाही सुखांची मांदियाळी होती, दिवाळी नुसती दिवाळी नाही सुखांची मांदियाळी होती.
वा
जिथे व्हायचे आयुष्य साजरे ती अशी एक दिवाळी होती.
वा
आजही होते दिवाळी, आजही होते दिवाळी, फक्त घरात असता लोक चार, कंदील लागतो दारी तरी आणि फटाके तर उठता फार. एकमेकांच्या घरी जायची नसते कोणाची इच्छाही, एक मेसेज टाकला की पोहोचून जाता शुभेच्छाही, एक मेसेज टाकला की पोहोचून जाता शुभेच्छाही.
क्या बात, वा वा
शेजारच्या काकूही शिकल्या आता चकल्या काढायला, माझ्या याची गरज नाही त्यांना. शेजारच्या काकूही शिकल्या आता चकल्या काढायला, आणि माझ्या आईला तर इंटरेस्ट नाही आता फराळ करायला. कुठे हरवले कुणास ठाऊक फराळाचे ते सोहळे, कुठे हरवले कुणास ठाऊक फराळाचे ते सोहळे. फराळातही आले आहे रामबंधू आणि चितळे, फराळातही आले आहे रामबंधू आणि चितळे.
क्या बात है, वा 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 वा
खास दिवाळीच्या खरेदीसाठी आता वेळ मिळत नाही, धनत्रयोदशी येऊन जाते तरी कुणाला कळत नाही. दिवाळीच्या वस्तू सुद्धा त्याच त्याच वापरतो आम्ही, दरवर्षीचाच कंदील असतो, लाईट तेवढा बदलतो आम्ही, दरवर्षीचाच कंदील असतो, लाईट तेवढा बदलतो आम्ही.
वा वा वा
आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिला आहे, आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिला आहे. इकडे दिवा लावला की मी तिकडे विजताना पाहिला आहे, इकडे दिवा लावला की मी तिकडे विजताना पाहिला आहे.
क्या बात है, क्या बात,
लक्ष्मीला लक्ष्मीने पूजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही.
क्या बात, वा
लक्ष्मीला लक्ष्मीने पूजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही. नुसतं उटणं लावल्याने जीवनात सुगंध येत नाही.
वा वा,
नुसतं उटणं लावल्याने जीवनात सुगंध येत नाही. दिवाळीला दिव्यासारखं आतून उजळून यायचं असतं. दिवा नसला हरकत नाही, आपण दिवा व्हायचं असतं.
क्या बात, क्या
ज्यांच्या अंगणात दिवे नाही त्यांच्या अंगणात दिवे लावणं म्हणजे खरी दिवाळी असते. ज्यांच्या अंगणात दिवे नाही त्यांच्या अंगणात दिवे लावणं म्हणजे खरी दिवाळी असते. म्हणून दिवाळीला सप्तरंग उधळून दिले पाहिजे. दिवे लागता अंतःकरण उजळून आले पाहिजे.
क्या बात, क्या बात, क्या बात.
दिवे लागता अंतःकरण उजळून आले पाहिजे. धन्यवाद.
नक्कीच निलेश, सगळ्यांचं अंतःकरण उजळून आलेलं आहे आणि आईनं सांगितल्याप्रमाणे तू कविता सादर केले. जरी आईला इंटरेस्ट नसला तरी मला वाटतं एकदा टीम घेऊन जावं एकदा चकल्या खायला. तू जर नेशील तर. हल्ली तू घरी नेत नाहीस आम्हाला. जितवा
मी म्हटलं ना, आम्ही चितळ्यांच्या आणतो ते देतो तुम्हाला, या.
नाही, चितळ्यांचे आम्ही येऊ हो, पण जितू निकिताचं काय, जे की अँकरिंग उत्कृष्ट करतात आणि त्यांना खायची फार हौस आहे, पण त्याला हा खायला नेत नाही आणि नेलं तरी पण जरा बऱ्यापैकी कंजूस आहे असं म्हणतात, पण शब्दांच्या बाबतीमध्ये कंजूस नाहीये. असो, यानंतर आता आपण दुसऱ्या राऊंडला सुरुवात करणार आहोत आणि पहिला राऊंड आपल्या यशस्वीतेमुळे पार पडला आणि दुसऱ्या राऊंडसाठी आपण जरा छोट्या छोट्या कविता घेणार आहोत. आम्ही जाणतोय की उन्हाळ्याच्या या गरमीमध्ये तुम्हाला सुद्धा भूक लागली असेल, पण जर आम्ही शब्दांची भूक तुमच्यापर्यंत पोहोचली तर तुमची भूक भागू शकते आणि म्हणून
नाही, उन्हाळा जरी असला तरी सुद्धा आपण कवी लोक आहोत. आणि सुधीर मुळीक फार सुंदर म्हणतात की मनाचा बंद दरवाजा पुन्हा उघडायला सांगू, मनाचा बंद दरवाजा पुन्हा उघडायला सांगू, उन्हाला जायला सांगू, फुलांना यायला सांगू.
वा वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. नेहमीच नक्कीच निलेश, फुलं येतीलच आपल्याकडं आणि ही फुलं आल्याच्या नंतर आपलं आयुष्य सुद्धा सुखकर होईलच. आणि मी जास्त वेळ घेत नाही. त्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्या राऊंडला सुरुवात करूयात, दुसऱ्या फेरीला सुरुवात करूयात. मी आमंत्रित करतो पहिली कविता सादर करणाऱ्या आमच्या स्वाती कडू, ज्या की बारामतीहून आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी आपली एक छोटीशी रचना रसिकांसमोर ठेवावी.
सारेच मला म्हणतात की मी थोडीशी मंद आहे. सारेच मला म्हणतात की मी थोडीशी मंद आहे. मंद होऊन समाज ओळखणं हा माझा छंद आहे.
क्या बात, क्या बात.
झाडाला दुःख होतं वाळकं पान सुद्धा गळताना, झाडाला दुःख होतं वाळकं पान सुद्धा गळताना, माणसाला मात्र आयुष्य कमी पडतं पैशामागे पळताना. कवितेचं नाव आहे गोंदण. ती निघाली होती घरदार मान सन्मान धर्माच्या पलीकडे त्याच्या पावलामागे विश्वासानं पाऊल टाकीत. ती निघाली होती घरदार मान सन्मान आणि धर्माच्या पलीकडे त्याच्या पावलामागे विश्वासानं पाऊल टाकीत. पण तो मात्र प्रामाणिकपणाचा संयम फाटेपर्यंत लोकांनी तिच्यावर घेतलेल्या संशयामुळे लोकांनी तिच्यावर घेतलेल्या संशयामुळे हताश आणि निर्णय शून्य.
जत्रत रस्ता हरवलेल्या शेंबड्या पोरासारखं रस्ता चुकल्याचं दाखवीत उगाच वरवरचे देखावे बघत निघाला परतीच्या वाटेकडे. नसणाऱ्या मोठेपणामुळे आणि आव आणलेल्या घरांदाजपणामुळे बाटली होती घरं समप्रतिष्ठांपासून सामान्यांपर्यंत अगदी सगळ्यांचीच बंद होती दारे. त्याला त्रास नको म्हणून तिनं बंड करावं की तिनं त्याला युद्ध करून स्वीकारावं, या द्विधेवर ती आजही तिथेच उभी आहे. तिचं किळसवाणं खोटं बोलणं कमी होत नव्हतं आणि त्याचं तिच्या चुकांवरती पांघरून घालणं, त्यातून झालेल्या त्याच्या जवळीकपणाच्या कातडीवरचं गोंदण भविष्याच्या आव्हानांनी झाकळतीय, डाग नको म्हणून जळतीय, तितकंच जळतंय मन नावाचा देऊळघर आणि चिघळताय जखमा जवळीकपणाच्या नशेत मुक्या झालेल्या रात्रीच्या. हात सुटून गेला हातातून पण कुशी तशीच आहे. हात सुटून गेला हातातून पण कुशी तशीच आहे. दगड झालाय खांद्याचा पण मिठी तशीच आहे. एकंदरीत काय, सगळ्या सीमांच्या पलीकडे जाऊन माणूस माणसाचा विचार करतो. प्रेमालाही प्रश्न पडावा इतकं माणूस प्रेम करतं. धन्यवाद.
क्या बात है. फार सुंदर कविता. खरं तर आडनाव कडू असलं तरी फार गोड कविता त्यांनी या ठिकाणी सादर केलेली आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नावात काही नसतं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण की
प्रश्न नावाचा उल्लेख करणारा आज म्हणतोय नावात काय असतं. चव्हाण अखेर चव्हाण आहेत आणि हे मराठवाड्यातले चव्हाण करू शकतात.
नाही, कसं आहे माहिती का, मी जरी चव्हाण असलो तरी आत्रेने लिहिलेल्या अग्रलेखाची मला आठवण आहे. कारण की समोरचा च किती महत्वाचा आहे आत्रेने आम्हाला सांगून दिला होता.
अगदी बरोबर.
आणि तो निघाला तर काय राहतंय सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे माझं आडनाव काय, सगळ्यांचं आडनाव काय, सगळ्यात शेवटी महत्वाची गोष्ट असते ती आपण काय करतो हे सगळ्यात महत्वाचं असतं. आत्रेंचा उल्लेख झाला म्हणून आत्रेंसारखा विडंबनकार खरं तर फार मोठा झेंडूची फुले आपण सगळ्यांनी वाचले. आत्र्यांबद्दल काय बोलावं, आत्र्यांनी फार सुंदर लिहिले. तुकोबांच्या एका ओळीचं आत्र्यांनी विडंबन केलंय. तुका म्हणतात की कन्या सासू राशी जाय मागे परतुनी पाहे, कन्या सासू राशी जाय मागे परतुनी पाहे, असं तुकोबांनी लिहिलंय. त्यावर आत्रे म्हणतात की कन्या सासू राशी जाय मागे परतुनी पाहे, उभ्या गर्दीमध्ये प्रियकर कुठे आहे. हे खरं तर आत्रेच लिहू शकतात खरं तर. यानंतर मी मंचावर आमंत्रित करतो शशिकांत कोळी याला, त्यांनी एक गझल आपल्यासमोर ठेवावी.
उशिरा समजला असेल.